हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याकडे काय होतं, एखादा सण जवळ आला की सगळ्या साड्यासोबत फॉल बिडिंग येतात. मग अशा वेळेला आपल्याला सुचत नाही की आपण अगोदर काय केलं पाहिजे किंवा आपलं काम पटपट कसं केलं पाहिजे. म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये तुम्ही जास्त जास्त साड्या कशा फॉल बिडिंग करू शकता हे सांगणार आहे. आणि अगदी सिल्क किंवा जॉर्जेटच्या साड्या असतील तर त्यांना किती व्यवस्थित बिडिंग केली तरी ती बिडिंग व्यवस्थित होत नाही. तर तशा साड्यांसाठी आपण कोणती ट्रिक वापरायची हेही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी सगळ्या साड्या एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि मग आता इथे चेक करत आहे की कोणत्या साडीची खालची बॉर्डर सेम सेम आहे. समजा जर दोन साड्या आपल्या सेम कलरच्या असतील तर त्यासोबत फॉल बिडिंग करायला भेटतील. म्हणून ज्या साड्यांचा कलर सेम आहे त्या साड्या एकत्र करून घेणार आहे आणि सोबतच त्यांचा धागासुद्धा काढून घेत आहे. आणि सोबतच फॉल आपण धुवून सुकवून घ्यायचे आहेत. आणि ज्या साडीवरचा तो फॉल आहे त्या साडीवरती तो फॉल आणि रीळ ठेवून द्यायचा आहे. तर इथे मी फॉल धुवून सुकायला लावलेले आहेत, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये दाखवले नाहीत. पण मागे मी एक व्हिडिओ बनवलेला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने अगोदर प्लॅनिंग करायचे हे दाखवलेलं आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिलेला आहात. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं होतं, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या नाहीत. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून खूप महत्त्वाच्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आपण हे धागे अगोदरच काढून ठेवल्यामुळे आपल्याला समजते की आपल्याकडे कोणता धागा आहे किंवा कोणता मॅचिंगचा धागा नाही. कधी कधी काय होतं की आपल्याकडे तो मॅचिंगचा धागा नसतो, मग त्या आयत्या वेळेला आपल्याला समजतं की अरे यार मॅचिंगचा धागा नाही आहे. मग अशा वेळेला आपलं ते फॉल बिडिंग करायचं राहून जातं. त्यामुळे तुम्ही अगोदरच अशा पद्धतीने प्लॅनिंग केली तर तुम्हाला समजेल की धागा मॅचिंगचा नाही आहे. त्यामुळे अगोदर अशा पद्धतीने धागे काढून घ्यायचे आहेत. तर हे धागे तुम्ही एखाद्या छोट्याशा डब्यामध्ये किंवा पाऊचमध्ये असे काढून ठेवायचे आहेत. तर साडी कट करताना सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपलं ते कापड व्यवस्थित सरळ लाईनमध्ये कापायचं. ते जर कापड आपण व्यवस्थित कापलं नाही तर तुम्ही किती व्यवस्थित बीडिंग करा, ती व्यवस्थित बीडिंग होतच नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगणार आहे. तर बघा, साडी आपण आता व्यवस्थित अशी सरळ लाईनमध्ये कापून घेतलेली आहे. आणि सरळ मी तुम्हाला मागे एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की आपण सरळ लादीवरती ठेवून बघायचं आहे की आपली साडी सरळ आहे की नाही. तर बघा, मी साडी लादीवरती ठेवून बघितलेली आहे, तर लादीच्या लाईनमध्ये आपली साडीसुद्धा सरळ आहे. तर बघा, साडी आपण हातामध्ये अशा पद्धतीने पकडली तर ते आपल्याला थोडीशी अशी क्रॉस जाणवते. तर आपण अशीच बिडिंग केली तर बिडिंग आपली गुंडाळलेली येते, त्यामुळे आपण अशी बिडिंग करायची नाही आहे.
तर अगोदर आपण कापड सरळ आहे की नाही ह्याची खात्री करायची आहे, नंतर मग बिडिंग करायची आहे. तर आपण कापड सरळ आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर एका साईडला आपण तर साडीचं एक टोक आपण कोणाला तरी पकडायला सांगायचं आहे आणि दुसऱ्या टोकाने आपण चेक करायचं आहे की साडी आपली सरळ आहे की नाही. हे बघा, मी तुम्हाला एका साईडला करून दाखवत आहे की आपली साडी सरळ आहे की नाही ते कसं चेक करायचं. तुम्ही अशा पद्धतीने साडी हातात पकडल्यानंतर तुम्हाला साडीमध्ये क्रॉस आहे की नाही हे तुम्हाला जाणवून येईल. हे बघा, अशा पद्धतीने आपण साडी पकडलेली आहे. तर हे साडी आपल्याला मध्ये थोडीशी घडी क्रॉस जाणवत आहे, त्यामुळे आपण घडी पुन्हा थोडीशी वर खाली करून घ्यायची आहे आणि ज्यावेळेला आपल्याला घडी ही सरळ लाईनमध्ये दिसेल त्यावेळी आपण हे सरळ कट करायचं आहे. तर हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने पकडल्यानंतर तुम्हाला घडीमध्ये सुद्धा थोडंसं क्रॉसपणा जाणवत असेल आणि साईडचं कापडसुद्धा आपल्याला एक्स्ट्रा निघालेलं आहे, म्हणजे साईडला कापडसुद्धा थोडंसं क्रॉस जाणवत आहे. तर आपण पुन्हा एकदा व्यवस्थित अशी घडी सेट करायची आहे. तर बघा, आता घडी आपली सरळ जाणवत आहे आणि तुम्ही बघू शकता साईडला सुद्धा कापड जास्त क्रॉस दिसत नाही. तर आता आपले कापड हे सरळ लाईनमध्ये आहे. तर आता आपण हे सरळ लाईनमधलं कापड कट करायचं आहे. हे कापड सरळ लाईनमध्ये कट करताना दुसऱ्या बाजूला व्यवस्थित असं घट्ट पकडायला सांगायचं आहे. मग आपण हे कापड कट करताना अगदी सरळ लाईनमध्ये कट होतं. आणि बघा, कापड कट करून झाल्यानंतर आपल्या एका साईडला एवढा कोन आलेला आहे आणि हा कोनसुद्धा मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने क्रॉस आहे. ते बघा, अशा पद्धतीने आपण थोडंसं पकडलं तर हे क्रॉसमध्ये जाणवत आहे. हे जर आपण सरळ लाईनमध्ये पकडलं तर आपल्याला हे क्रॉस जाणवत नाही. जर तुम्ही अशाच क्रॉसमध्ये जर बीडिंग केली असती तर तुमची बीडिंग गुंडाळल्यासारखी झाली असती, म्हणजे एका सरळ लाईनमध्ये अजिबात दिसली नसती. त्यामुळे अशा काही साड्या असतात ज्या आपण कट करताना सरळ जरी दिसल्या तरी त्या सरळ नसतात, तर त्या आपण हातामध्ये पकडून बघायचं आहे की क्रॉस आहे की नाही. जर घडी आपली क्रॉस येत असेल तर घडी आपण सरळ करायची आहे आणि नंतर मग कट करायचं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही बीडिंग केली तर तुमची बीडिंग सरळ येणार आहे. पण अजून काही ठराविक हलक्या क्वालिटीच्या जर साड्या असतील तर त्यांना हा फॉर्म्युला चालत नाही, हेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. तर हे बघा, सेम याच पद्धतीने मी दुसरी साडीसुद्धा कट करून घेत आहे, पण ही साडी जास्त क्रॉस नाही, तुम्ही बघू शकता. तर बघा, तुम्ही घडी बघू शकता, घडी आपली सरळ लाईनमध्ये आहे आणि कापड जास्त खाली क्रॉस दिसत नाही. तर बघा, सेम याच पद्धतीने मी दुसरी साडीसुद्धा कट करून घेतलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीच्या सिल्क किंवा जॉर्जेटच्या साड्या असतील त्यांची अशा पद्धतीने घडी घालून बघायची आहे आणि सरळ घडी दिसली तर मग आपण सरळ लाईनमध्ये कट करायचं आहे. आपण जर सरळ लाईनमध्ये कट केलं तर आपली बीडिंगसुद्धा सरळ लाईनमध्ये व्यवस्थित सरळच येते. तुम्ही जर बीडिंग क्रॉस लाईनमध्ये केली तर तुमची बीडिंगसुद्धा क्रॉस म्हणजे गुंडाळल्यासारखी होते. त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्यावेळी साड्या असतात त्यावेळी अशा पद्धतीने घडी घालून बीडिंग करायची आहे. आता मी तुम्हाला बीडिंग कशी करायची हे दाखवते.
तरी बिडिंगची उलटसुलट बाजू लवकर कळून येत नाही, त्यामुळे मी खात्री करून घेत आहे की कोणती बाजू सरळ आहे. तर बघा, सरळ बाजू आता आपण खालच्या साईडला ठेवलेले आहे आणि बिडिंग करायला सुरुवात करायची आहे. पण बिडिंग करताना तुम्ही बघू शकता साडीचं थोडंसं टोक मी हातामध्ये अशा पद्धतीने पकडलेलं आहे, म्हणजे थोडंसं कापड आपण अशा पद्धतीने सरळ लाईनमध्ये क-, पकडायचं आहे आणि सरळ बिडिंग करायची आहे. मी सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीने बिडिंग करत आहोत. आपण या कापडाची थोडीशी घडी केलेली आहे आणि त्याच्यावरती आपण बिडिंग करत आहोत, त्यामुळे आपली बिडिंग दिसायला छान दिसते. हे जर तुम्ही सिंगल कापड पकडलं तर बिडिंग आपली खूप पातळ दिसते आणि ती दिसायला चांगली दिसत नाही. त्यामुळे बिडिंग करताना अशा पद्धतीने कापडाची घडी करायची आहे आणि नंतर मग बिडिंग करायची आहे, त्यामुळे ते दिसायला छान दिसते आणि बिडिंगसुद्धा चांगली होते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्या अशा पद्धतीने बिडिंग करून झालेले आहे आणि बिडिंगसुद्धा सरळ लाईनमध्ये आहे, कुठेसुद्धा वाकडी तिकडे अजिबात दिसत नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीने घडी करून बिडिंग केल्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आपलं कापड कुठे क्रॉस आहे की नाही. जर कापड क्रॉस असेल तर बिडिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. आता पण या साडीला फॉल कसा लावायचा हे बघूयात. आता सगळ्यांना माहीतच आहे फॉल कसा लावायचा, तरीसुद्धा कमी वेळामध्ये आपण जास्तीत जास्त साड्यांना फॉल कसा लावायचा हे या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर मी तुम्हाला सांगते की आपण कमी वेळामध्ये जास्त साड्यांना फॉल लावण्यासाठी कोणती ट्रिक वापरायची आहे. तर हे बघा, सुरुवातीला फॉल आणि साडी एकत्र करून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं ठराविक अंतर सोडून आपण फॉल पकडायचा आहे. नंतर सरळ शिलाई मारायची आहे आणि दुसऱ्या हाताने आपण साडी फक्त वरती वरती करायची आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा की मी कशा पद्धतीने साडी पुढे ढकलत आहे. आपण जिथपर्यंत पकडलेलं आहे तिथपर्यंत आपली शिलाई मारून झाल्यानंतर पुन्हा तिथून पुढे आपण वीतभर अंतर पुढे पकडायचं आहे आणि नंतर मग सरळ शिलाई मारायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने फॉल लावल्यामुळे पटपट आणि सरळ लाईनमध्ये व्यवस्थित लावून होतो. तर बघा, सगळ्या साड्या माझ्या बिडिंग करून झालेल्या आहेत. तसेच आपण एका साईडून फॉलसुद्धा लावून घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडून फॉल लावून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर ह्या साड्या मी बिडिंग कशा केल्या, म्हणजे सरळ लाईनमध्ये आहेत की नाही हे दाखवते. तर हे बघा, बघू शकता काही साड्या आपल्या अगदी सरळ लाईनमध्ये आहेत, कुठेही वाकड्या तिकड्या नाहीत.
तेव्हा काही साड्या अशा आहेत त्यांची कितीही सरळ बिडिंग करायची म्हटली तरी त्यांची बिडिंग सरळ येत नाही, बिडिंग ही वाकडीच येत आहे. तर या साडीची दोन्ही साईडची बिडिंग ही वाकडीच आलेली आहे आणि मी खूप प्रयत्न केला आहे की ह्या साडीची बिडिंग सरळ यायला पाहिजे, पण हे कापड एवढं क्रॉस होतं की कापड सरळ कसंही पकडलं तरी कापडाची सरळ लाईन ही दिसतच नव्हती. त्यामुळे मला आहे त्याच कापडावरती बिडिंग करावी लागली. हे कापड खूपच हलक्या क्वालिटीचं असल्यामुळे ह्याच्या लाईन सरळ नाहीतच, खूपच क्रॉस आहेत आणि ह्या कापडाची लाईन क्रॉस असल्यामुळे आपली बिडिंगसुद्धा अशी गुंडाळल्यासारखी झालेली आहे. थोडीफार अशाच क्वालिटीची दुसरी साडी होती तर तिची बिडिंग सरळ आलेली आहे, पण ही तिच्यापेक्षा थोडीशी हलकी क्वालिटी असल्यामुळे किंवा या साडीचं विणकाम थोडंसं क्रॉस असल्यामुळे आपली बिडिंग ही क्रॉस आलेली आहे. सेम याच पद्धतीने दुसरी एक साडी आहे माझ्याकडे, ते बघा बघू शकता ह्या साडीला किती कोन आलेला आहे. तर हे कापड मी सरळ लाईनमध्ये पकडण्याचा प्रयत्न करत होते, पण कापड हे सरळ येतच नव्हतं. तरी हा कोन एवढा मी सरळ लाईनमध्ये पकडण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा हा क्रॉसच जाणवत होता. म्हणजे मी अगोदर जी तुम्हाला ट्रिक सांगितली ती ही ट्रिक ह्या साडीवरती यूज होत नाही. तर बघा ह्या साडीचं कापड खूपच क्रॉस असल्यामुळे ह्या साडीची सुद्धा बिडिंग वाकडी तिकडीच आलेली आहे. काही साड्या हलक्या क्वालिटीच्या असतात किंवा त्या विणताना क्रॉस धाग्यामध्ये विणल्यामुळे त्यांना कितीही सरळ करायचा प्रयत्न केला तरी त्या काही सरळ होत नाहीत. असं म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तसं काही साड्या क्रॉस आहेत त्या आहेतच, कितीही सरळ कट करायचा प्रयत्न केला तरी काही सरळ होत नाहीत. सेम त्याच पद्धतीने ह्या दोन साड्यांचं झालेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीच्या साड्या येतात का, मला खरंच कमेंट करून सांगा. किंवा तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीची साडी फॉल बिडिंगला आलेली आहे की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच आली असेल तर तुम्ही कोणती ट्रिक वापरली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा काही साड्यांना मी फॉल बिडिंग करून ठेवलेले आहे, त्यामुळे मी ते ओपन करून दाखवत नाही, फक्त एका साईडून आपली बिडिंग कशी आहे हे फक्त तुम्हाला दाखवते. तर बघा ह्या सगळ्या साड्यांची बिडिंग आपली सरळ आलेली आहे. फक्त मी तुम्हाला ज्या दोन साड्या दाखवल्या त्यांचीच बिडिंग खराब आलेली आहे. आणि त्या कस्टमरला मी सांगितले सुद्धा साडी क्रॉस असल्यामुळे बिडिंग वाकडी तिकडे आलेली आहे. तर या फॉल बिडिंगमधली शेवटची स्टेप म्हणजे आपण साडीला फॉल लावायचा. तर साडीला फॉल लावताना आपल्याला खूप टाईम जातो किंवा एका वेळेला जास्त साड्या फॉल बिडिंग केल्यानंतर आपल्या बोटाला त्राससुद्धा होतो. तर बोटाला त्रास होऊ नये म्हणून तुम्ही सेलोटेप वगैरे गुंडाळू शकता. आणि दुसरी एक महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही टाके टाकताना वरती जी आपली शिलाई असते त्या शिलाईवरती टाका न टाकता थोडंसं खाली सरून टाका टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला टाका टाकताना त्रास होत नाही, पटपट टाके टाकून होतात.
हे बघा, अशा पद्धतीने मी थोडीशी शिलाईवरती टाके न टाकता थोडे खालच्या साईडला टाके टाकून घेतलेले आहेत. आणि टाके टाकताना आपण एक एक टाका न टाकता एकाच वेळी दहा बारा टाके टाकून घ्यायचे आहे. तर नंतर मग धागा ओढायचा आहे आणि धागा ओढून झाल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित असं बोट मागे फिरवायचं आहे आणि मागे बोट फिरवून झाल्यानंतर पुन्हा आपण टाके टाकायला सुरुवात करायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने टाके टाकल्यामुळे तुमची पटकन साडी फॉल बिडिंग करून होईल. या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त साड्या कशा फॉल बिडिंग करू शकता हे सांगितलं होतं आणि त्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिलेला आहात. आणि त्या व्हिडिओचे टिप्स आणि ह्या व्हिडिओचे टिप्स पूर्णपणे वेगवेगळे आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा. तुम्हाला जर खरंच कमी वेळामध्ये जास्त साड्या फॉल बिडिंग करायच्या असतील तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्की युजफुल ठरणार आहे. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तसं बघायला गेलं तर सगळ्यात कमी मार्जिन आपल्याला साड्यांमध्येच मिळतं, तरीसुद्धा आपल्याला साड्या फॉल बिडिंग करून देणं गरजेचंच असतं, कारण आपण कोणत्याही कामाला नाही बोलू शकत नाही. त्यामुळे कमी मार्जिन भेटलं तरी ते काम आपल्याला करून देणं गरजेचंच आहे. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये साडीला फॉल बिडिंग करण्याचे किती रुपये घेता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला साडीला फॉल बिडिंग करायचा कंटाळा येतो की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तर साडीला फॉल बिडिंग करायचा खूप कंटाळा येतो, कारण त्यामध्ये जास्त मार्जिन भेटतच नाही, तरीसुद्धा करावे लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरला की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.